नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, याबद्दल मी तुमचा आभारी राहील. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की श्री दत्तगुरूंची भक्ती कशी करावी. तसं याच्यामध्ये सांगा का वेगळं असं सांगावं लागतं का आपण बघतो लोक कशा प्रकारे भक्ती करतात. भक्ती करताना तो भाव खूप महत्वाचा असतो जो, आणि ती रोजच्या रोज ते गोष्ट व्हायला पाहिजे. नुसतं पाया पडलं किंवा रोज तुम्ही फक्त देवळात गेले आणि पाया पडले आणि आले, त्यांनी तसा फायदा जास्त होणार. गेलं तर चांगलं आहे, वाईट नाही, पण त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तुम्ही एकाच मिनिटासाठी जाणार, नुसते पाया पडणार, प्रदक्षिणा घालणार आणि येणार, त्यांनी तेवढा फायदा होत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल तुमचं जीवन सुखी व्हायला पाहिजे असेल, तुमच्या भक्तीने तुमची संकट दूर व्हायला पाहिजे असतील, सुख समाधान शांती घरामध्ये नांदावी असं वाटत असेल तर थोडी वेगळ्या प्रकारे तुम्हाला भक्ती करावी लागेल. त्यासाठी मी फक्त एकच गोष्ट आज सांगेन का एक दत्त बावनी स्तोत्र येतं. ते दत्त बावनी स्तोत्र तुम्ही जर रोज म्हणाल तर तुम्हाला खूप जबरदस्त फायदा होऊ शकतो. दत्त बावनी स्तोत्र हे असं आहे, त्याच्यामध्ये स्तोत्र जेव्हा आपण बोलतो तेव्हा दत्तगुरूंची स्तुती त्यामध्ये दिलेली असते. तर सध्या दत्तगुरू कसे काय सांगतायत भक्तांना ते खूप महत्वाचं असतं आणि त्याप्रमाणे तुम्ही वागायचं असतं, म्हणून ती स्तोत्र वाचायची असतात. स्तोत्र तसं बघायला तर 10 मिनिटात तुमची पूर्ण होती किंवा 5 मिनिटात सुद्धा, पाठांतर रोज झालं तर 5 मिनिटात सुद्धा पूर्ण होऊ शकतं. पण मी म्हणेन नुसतं स्तोत्र वाचण्याला काही अर्थ नसतो, कारण त्याचा अर्थ कळणं खूप महत्वाचं असतं. कारण ही स्तोत्र जी ही खूप जुन्या काळात लिहिलेली असतात, बऱ्याच वेळा ती संस्कृत भाषेत असतात, बऱ्याच वेळा ती बोली भाषेत असतात. तर हे जे स्तोत्र आहे श्री दत्तगुरूंचं बावनी स्तोत्र आहे, ते तिकडच्या बोली भाषेत लिहिलेलं होतं, त्यामुळे ते समजायला थोडं कठीण जाईल. पण ते जेव्हा रोज तुम्ही ते म्हणाल, वाचाल, तेव्हा हळूहळू तुम्हाला त्याचा अर्थ लागेल. आणि जेव्हा मराठीत तुम्ही त्याचा अर्थ वाचाल तर आपोआप लवकरात लवकर तुम्हाला कळेल का श्री दत्तगुरूंना काय सांगायचं आहे भक्तांना, कशी माझी भक्ती करावी हे सांगितलं. बावनीचा अर्थ 52 ती कडवी आहेत किंवा 52 लाईन आहेत असं मी म्हणेन, की 52 पाठ आहेत छोटे छोटे 2-2 लाईनचे, तर ती 52 आहेत म्हणून त्याला बावनी हा शब्द दिलेला आहे, दत्त बावनी. पण जर हे रोज म्हणणं खूप आवश्यक आहे, तेव्हा तो भाव तुमच्यामध्ये उतरेल, तेव्हा तुमची खरी भक्ती तुमच्या मनामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही तशा प्रकारे मग वागत जाईल, तसा तुमच्यामध्ये बदल होत जाईल. काय मित्रांनो ना, नुसतं पाया पडणं आणि मग आपल्या मनासारखं वागणं ह्याला काही अर्थ नसतो. बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल बघा, काही गुंड लोक वगैरे देऊळ बांधतात किंवा खूप मोठी देणगी देतात, काही लोक तर आपण आहे तो शिर्डीला पण साईबाबांचे येतात किंवा लालबागच्या गणपतीला भरपूर देणगी देतात. त्या देणगीने काही होत नसतं. ती देणगी देऊन तुम्ही काय, त्या जो देव ज्याने ब्रह्मांड निर्माण केलं त्याला तुम्ही काय लाखो रुपये देऊन त्याला काय त्याचा फायदा आहे? तुमची भक्ती त्याला हवी असते, तुमचं शुद्ध मन त्यांना हवं असतं, तुमच्यामधला बदल त्यांना हवा असतो. जेव्हा तुमची खरी भक्ती, मी तुम्हाला सांगू ना, कधी फळाला येते, म्हणजे तुम्ही ओळखू शकता तुमची खरी, आता तुम्ही खरे अर्थाने श्री दत्तगुरूंचे भक्त, जेव्हा तुमच्या आतमधला बदल व्हायला लागतो तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने श्री दत्तगुरूंचे भक्त आहात हे तुम्हाला आपोआप कळेल. तुमच्यामधला राग हळूहळू हळूहळू कमी होत जाईल, दुसऱ्यांवर रागावणे सुद्धा तुमच्यामध्ये कमी होत जाईल, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणे, शिव्या घालणे, त्यांना त्यांचा मत्सर करणे हे तुमच्यामध्ये कमी होईल. तुमचा लोभ मोह तो हळूहळू कमी कमी होत जाईल. जेव्हा तो कमी कमी होत जाईल ना आणि तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही समाधान मानायला लागाल ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने श्री दत्तगुरूंचे भक्त व्हाल. आणि तेव्हा तुमच्यामध्ये ती भक्ती उतरायला लागते. आणि ती का उतरते, तर तुम्ही एकदा कधी जाऊन देवळात फक्त पाया पडले किंवा घरात पाया पडले त्यांनी ती भक्ती निर्माण होणार नाही. ती रोज करणे आवश्यक आहे, त्याच्या अर्थासकट ते म्हणणं आवश्यक आहे. म्हटलं आता तुम्ही बघितलं तर प्रत्येक संत महाराजांच्या हातामध्ये नाम जप माळ असायची किंवा ते लोक सतत नामस्मरण करायचे. का सतत करायचे मग? त्यांना जर असं वाटलं तर मी फक्त पाया पडलं तरी झालं, मला सगळे फायदे मिळतील, मी सुखी होईन, तर त्यांनी एवढ्या दिवसभर किंवा आयुष्यभर नुसतं नामस्मरण का केलं त्या लोकांनी? कारण तुम्ही जे रिपिटेशनला खूप महत्व असतं तेव्हा तुमच्यामध्ये ती गोष्ट होते. जसे आपण वर्षभर बघा अभ्यास करतो, 7 आपल्याला विषय असतात किंवा 6 असतील किंवा 7 असतील, त्या विषयांचा आपण वर्षभर अभ्यास का करतो ते? कारण ते आपल्यामध्ये उतरावं लागतो तो अभ्यास, त्याच्यासाठी ते रिपिटेशन सतत करून घेत असतात. 4 परीक्षा का घेतात? पहिली चाचणी, दुसरी सहामाही, मग परत एकदा चाचणी, परत वार्षिक परीक्षा. सतत तुमचा अभ्यास तो दिसत राहायला पाहिजे, तुमच्यामध्ये तो उतरला पाहिजे, तुम्हाला ते चांगलं लक्षात राहायला पाहिजे. ते कधी लक्षात राहतं? जेव्हा तुम्ही पुन्हा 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 ती गोष्ट करता तेव्हा ते तुमच्यामध्ये लक्षात राहतं. तसंच ही ते भक्ती मार्गामध्ये सुद्धा तीच गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा ते पुन्हा पुन्हा रोज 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 कराल तेव्हा तुम्हाला ते तुमच्या आतमध्ये ते उतरणार आहे. मनामध्ये उतरणं खूप महत्वाचं असतं. कुठली गोष्ट तुम्ही बघा, ऐका, एकदा ऐका तुमच्या ती लक्षात राहणार नाही, दोनदा ऐका लक्षात राहणार नाही. जेव्हा तुम्ही ती रोज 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 ऐकाल, जशी लोक आता प्रवचन ऐकायला जातात, कीर्तन ऐकायला जातात, मग ते सारखं ऐकून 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 मग त्यांच्यामध्ये बदल होत राहतो. तसंच या दत्त बावनीबद्दल मी तुम्हाला सांगेन, त्याच्यामधले अर्थ खूप महत्वाचा असतो. जेव्हा तुम्ही ते रोज वाचाल वाचाल, त्याचा अर्थ वाचाल मराठीमध्ये दिलेला, तेव्हा तुम्हाला हळूहळू कळावं लागेल ह्याच्यामध्ये काय आहे, काय रहस्य आहे.
कशा प्रकारची भक्ती अपेक्षित आहे श्री दत्तगुरूंना, आणि मग तुमच्यामध्ये हळूहळू तो बदल व्हायला लागतो. नुसतं पाया पडून मी सांगतो तुम्हाला काही फायदा होणार नाही. किंवा एकदा कधीतरी लांबून काही जण तर रस्त्यावरून हात जोडतात, आपण बघितले तर एका मिनिटाने किंवा एका सेकंदात असं पाया पडून काही फायदा होत नसतो. तुम्हाला ती रिपिटेशन करावं लागतं. ती स्तोत्र, एकच स्तोत्र घ्या. मी म्हणतो 1000 स्तोत्र म्हणायची गरज नाही, फक्त एकच स्तोत्र, हे दत्त बावने स्तोत्र तुम्ही जर रोज म्हणाल तरी तुमचा फायदा होऊ शकतो. एकच गोष्ट ही रोज केली ना त्याचा जास्त फायदा होतो. जसं तुम्ही पहिले स्पेशलिस्ट डॉक्टर असतात, ते एकाच विषयाचा भरपूर अभ्यास करतात, तेव्हा त्यामुळे ते आपोआप त्याच्यामध्ये एक्सपर्ट होतात. त्यांना सगळं कानेकोपरे त्याच्यातले चुका लक्षात येतात. तसंच जर काही PhD असतात, PhD करणारे प्रोफेसर तुम्ही बघितले असाल, PhD अर्थ त्याच्यावर संशोधन ते करतात, मग ते एकाच विषयाचा करत असतात म्हणून ते त्याच्यात मास्टर होतात. तसं आपलं आहे, तुम्ही ते एकच स्तोत्र घ्या, ते रोज म्हणा, त्याचा अर्थ समजावून घ्या. रोज म्हणणं मी आवश्यक आहे. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर म्हणा किंवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी म्हणा किंवा कधीही म्हटलं चालतं, गाडीमध्ये म्हटलं तरी चालेल. तुमचे ते पाठ झाल्यावर तुम्ही काय गाडीत बसले तरी म्हटलं तरी चालेल. त्याची आवरण करा, परत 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 ते म्हणा. मी म्हणतो मोकळा वेळ बघा, आपण असलो गाडीत समजा बसलेलो असलो, आता कामावर जातोय, तर तुमच्या नको नको ते विचार डोक्यात येणार. आता ते नको ते विचार घालवायचे कसे, तर हे विचार भरायचे. हे स्तोत्र तुम्ही रोज म्हणा, का ते नको ते विचार तुमच्या आतमध्ये येणारच नाही. तुमच्या मनात जर हे जर फिरत असेल तर दुसऱ्या विचारांना त्यांना निगेटिव्ह विचार मी महत्वाचे म्हणेन, कारण आपण जास्त आपल्या मनात नकारात्मक विचार येत असतात आणि तेच आपल्याला घात करतात, आपलं जे नुकसान करतात ना, हे आपले नकारात्मक विचार आपलं खूप मोठं नुकसान करत असतात. पण आपल्याला ते माहित नाही, कारण आपला तो काय मानसशास्त्राचा अभ्यास काय सगळे कोण करत नाहीत, म्हणून ते ही गोष्ट तुम्ही करणे खूप आवश्यक आहे. मानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही केला किंवा तुम्ही स्पिरिच्युअलिटी म्हणजे आध्यात्मिक शास्त्राचा अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की चांगली गोष्ट मनात घोळवणं खूप आवश्यक आहे. नाहीतर तुमचे वाईट विचार तुमच्या मनात येऊन ते तुमचं नुकसान करत असतात. कारण जे वाईट विचार येतात ते आपल्या अंतर्मनात जातात आणि अंतर्मनाचं कार्य असं आहे ना, अंतर म्हणजे सबकॉन्शियस माइंड, त्याचं कार्य असं आहे ना, ते लहान मुलासारखं आहे, तुम्ही जे द्याल ते घेणार. मग तुम्ही वाईट विचार दिले तर वाईट विचार घेणार आणि त्याप्रमाणे परिस्थिती घडते. म्हणून चांगले विचार आपल्या मनात घोळवणं खूप आवश्यक आहे. म्हणून मी हे दत्त बावनी तुम्हाला सांगतोय, जी चांगले विचार आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, ते सद्गुरू दत्तगुरूंना ते आवश्यक, त्यांना काय अपेक्षित आहे, कशी भक्ती ते त्यांना अपेक्षित आहे ते सांगतात त्याच्यामध्ये. किंवा ज्यांनी लिहिलं अवधूत महाराज म्हणून, रंग अवधूत महाराज असं त्यांचं नाव होतं, त्यांनी जे लिहिलं आहे ते असं प्रकार लिहिलं आहे का त्यांना प्रसन्न झाले होते दत्तगुरु महाराज म्हणून त्यांनी ते लिहिलेलं आहे. तर तशा प्रकारे भक्ती खूप आवश्यक. म्हणजे तो आपल्याला तर संतांसारखी भक्ती जमणार नाही, ते खूप कठीण असते. पण मी सांगतो आपण हे एक तुम्हाला 5 किंवा 10 मिनिटाची गोष्ट आहे फक्त. रोज आंघोळ झाली 5 मिनिटं उभे राहा किंवा बसा, तुमचं जे देवाचं मखर असेल त्याच्यासमोर बसा, कुठे देवाच्या फोटो समोर बसा किंवा उभे राहा आणि फक्त हे म्हणायचं आहे. पण त्याचा अर्थ खूप महत्वाचा आहे, हे मी पुन्हा पुन्हा सांगेन. कुठलंही स्तोत्र म्हणताना त्याचा अर्थ कळणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर नुसतं फटफट फटफट बघत गेल त्याला काही अर्थ नाही, कारण तुम्हाला त्याचा अर्थच कळत नाही ना. अर्थ कळणार तेव्हा तुमच्यामध्ये बदल होणार आहे. जेव्हा ते सांगा, आता त्याच्यात बघ काय सांगितलं आहे, जेव्हा तुम्ही ही दत्त बावनी म्हणता त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक व्हायब्रेशन फिरत राहतात. ते सकारात्मक व्हायब्रेशन घरामध्ये फिरता फिरता तुमच्या शरीराभोवती सुद्धा ते फिरतात. ते एक संरक्षण कवच तुमच्या भोवती तयार करतात आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये वाईट कुठली गोष्ट येणार नाही, तुमच्या मनात नकारात्मक गोष्टी येणार, तुमच्या संकट सुद्धा तुमच्यापासून दूर राहतील. एखादा माणूस जर तुमचं नुकसान करायला बघत असेल, करणी करायला बघत असेल किंवा तुमच्यावर तुमचं वाईट चिंतत असेल, जिथे कामावर तुम्ही बघता, नोकरीवर आपण काही राजकारणासारखे करत असतात लोक, बॉसकडे आपली कंप्लेंट करणार, आपलं नुकसान करणार, तर अशी लोक तुमच्यापासून दूर होऊन जातील. याचा असा फायदा आहे ना की वाईट गोष्टी तुमच्या जीवनात येणारच नाहीत आणि आली तर ते टिकणार नाहीत, ताबडतोब ते दूर होऊन जाते, निघून जाते तुमच्या आयुष्यातून आणि फक्त सुख, समाधान, शांती तुमच्या जीवनामध्ये येईल. म्हणून हे म्हणणं खूप आवश्यक आहे. आणि मित्रांनो, थोडे कष्ट हे घ्यावेच लागणार. तुम्ही म्हणाल मी फक्त हात जोडले आणि मी झालो, देव प्रसन्न होईल, असं कधीच होत नाही. नाही तर संतांना एवढं आयुष्यभर नामस्मरण करावंच लागलं नसतं किंवा ती भक्ती करावीच लागली नसती, कष्टदायक भक्ती म्हणेन मी. तर आपल्याला थोडं तरी कष्ट हे घ्यावेच लागतात. जेव्हा तुम्ही दत्त बावनी रोज म्हणाल तेव्हा आपोआप तुम्हाला तो फायदा दिसायला लागेल. तुमच्या शरीरात, मी तुमचं संरक्षण कवच हल्लीच्या जगात खूप आवश्यक. आपण रस्त्यावरून जात असतो, कधी ऍक्सिडेंट होईल सांगता येत नाही, किती माणूस आज ऍक्सिडेंटने मरतोय. पण हे जर संरक्षण कवच तुमच्या भोवती असेल ना दत्त बावनीचं, तर तुम्हाला गाडी सुद्धा धक्का मारू शकणार नाही किंवा काय नुकसान, कुठलीही गाडी किंवा कोणी तुमचं नुकसान करू शकणार नाही. आणि झालंच तर ते साधं होईल, मामूली होईल, ज्यांनी तुमचं मोठं नुकसान होणार नाही, तुमचं जे आयुष्याची वाट लावेल असं काही नुकसान होणार नाही तुमचं. म्हणून ही दत्त बावनी रोज म्हणा आणि तुमचं जीवन सुखी करा. मित्रांनो, आजच्या जगात हे खूप खूप आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा अध्यात्म मार्गाला चालू लागताना ज्या देवाची तुम्ही करताना पूजा किंवा जिचं स्तोत्र म्हणता, जिची भक्ती करता, तो प्रत्यक्षात तुम्हाला तुमचं संरक्षण करायला येत असतो. कारण हे व्हायब्रेशन हे त्या देवापर्यंत पोचत असतात. जे तुम्ही म्हणता रोज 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 त्याचं नाव स्मरण जेव्हा रोज करता, जेव्हा तुम्ही दत्त बावनी म्हणता तर दत्ताचं नाव तिथे येतच आपोआप.
ते मग जेव्हा तुमच्या अडचणीचा काळ येईल, जेव्हा संकट येईल, तेव्हा त्यांचं जेव्हा हे तुम्ही रोज म्हणत असल्यामुळे आपोआपच ते तुमचं रक्षण करणार आहेत आणि तुमच्या मुलाबाळांचं रक्षण करणार आहेत, तुमच्या कुटुंबातील सगळ्यांचं रक्षण करणार आहेत ते. म्हणून मित्रांनो, दत्त बावनी रोज म्हणा आणि तुमचं जीवन सुखी करा. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.